Narayan Rane यांची उद्धव ठाकरेंवर खरमरी टीका. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात महायुतीचा संभाव्य उमेदवारांच्या पंक्तीत असलेले नारायण राणे निवडणुकीच्या प्रचाराला लागलेले आहेत. वैभववाडी तालुक्यात राणेंचा कार्यकर्ता संवाद मेळावा पार पडला. यावेळी राणेंनी उद्धव ठाकरेंवर टीका केली आहे. उद्धव ठाकरे याच्याकडे 5 खासदार असून मोदींना तडीपार करायला गेलाय. आम्ही 303 वरून 400 पार जाणार असून उद्धव ठाकरे यांची ताकद नाही, अशी खरमरी टीका नारायण राणेंनी केलेली आहे.
काय कामाचे खासदार त्यांनी सांगावं. एक तर मागाशी नितेश बोलले, 14 आणि 19ला भाजपमुळे निवडून आला, मोदींमुळे निवडून आला, आणि हे शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटवाले मोदींना तडीपार करायला निघाले. वृत्ती बघा. उद्धव ठाकरे गेल्या आठवड्यात गेला कुठे? रामलीला मैदान दिल्लीला. आमचं सरकार आता आहे ना, 303 आमचे खासदार आहेत मोदींना पाठिंबा देणार, आणि ह्या मोदींना तडीपार करायला निघाला. खासदार किती? 5. ताकद किती व्हायची उद्धव ठाकरे? 5. आमदार किती? 16. या लोकसभेनंतर अजून 10 कमी होणार, म्हणजे 7. आणि मोदी ना, अरे बहुमताचं सरकार आहे. आता या निवडणुकीत 303 वरून आम्ही 400 वर जाणार. अब की बार.
Bureau report, SBN Marathi, Vaibhavwadi.